हॅलो फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज अंगारकी चतुर्थी आहे ना, त्यानिमित्ताने आपण उकडीचे मोदक करणार आहोत. त्याचं साहित्य बघा. हे तांदूळाचं पीठ, हे दोन नारळ खोवून घेतलेत मी, हे काजू बदाम, हा साबुदाणा थोडासा बारीक करून घेणार आहे मी, त्यामुळे मोदक तुटत नाहीत. ही थोडी साखर, ही वेलची पावडर आणि जायफळ आहे. जायफळ थोडंसं किसून त्यात घालायचं नंतर. हे तूप आणि हा गूळ. चला तर आपण हे सारण करायला घेऊ. चला आपण सारण करायला घेऊ. आधी या कढईमध्ये आपण थोडं तूप टाकू. हे बघा, दोन चमचे तूप टाकले मी त्यात. थोडंसं तूप तापलं की त्यात गूळ घालायचा, म्हणजे गूळ वितळेल. थोडा गूळ वितळायला लागला की त्यात आपण हा खोवलेला नारळ घालू. साखर पण घालू त्यात, थोडीशी घालायची साखर. काजू बदाम घालू.
वेलची पावडर आणि जायफळ थोडं नंतर घालायचं, सारण होत आलं की. हे सारण होतंय आपलं तोपर्यंत हे बघा इकडे मी पाणी तापायला ठेवलं. त्यात मी पाणी घातलं. तर ह्या पाण्याला उकळी येऊ देऊ आपण. हे बघा, हे आपलं सारण तयार. त्यात आपण आता वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून टाकलं त्यात. हे सारण झालं आपलं. इकडे पाण्याला उकळी आली का बघू. हे बघा, पाण्याला उकळी आली. त्यात पण आपण दोन चमचे तूप टाकू. पाण्याला आता ह्या चांगली उकळी आली. ह्यात थोडंसं मीठ घालायचं. आणि हे बघा, हे जे मी साबुदाणा थोडासा बारीक करून घेतलाय चाळून, त्याचं पीठ आपण ह्या तांदळाच्या पिठामध्ये घालायचं. चला तर आपण आता हे याची उकड काढून घेऊ. हे साबुदाण्याचं पीठ पण त्यातच टाकायचं.
आता हे आपण थोडा वेळ झाकून ठेवू आणि मग चांगलं मळून घेऊ. थोडा वेळ आता झाकून ठेवते मी. हे बघा, हे आता चांगलं वाफवलंय. हे मी एका परातीत काढून घेते. आणि हे ह्या स्मॅशरने चांगलं मळून घेऊ. त्याला पाण्याचा हात लावून चांगलं कणिक मळल्यासारखं मळून घ्यायचं. हे बघा, हे पीठ असं मस्त मऊ मळून झालंय चांगलं. इकडे आपलं हे सारण पण गार झालंय. चला तर आपण आता मोदक करायला घेऊ.
हे बघा, हे मोदक आपले करून झालेत. ते आता इथं उकडायला ठेवलेत मी. दहा पंधरा मिनटं उकडू देऊ छान त्यांना. हे बघा, आपले हे मोदक उकडून झालेत. आता आपण हे ताटात काढू. छान उकडलेले दिसत आहेत. आता ते काढून घेते मी ताटात. हे बघा, हे आपले मोदक तयार झाले. कसे वाटले कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.